नमस्कार, मी निकिता. Nikita Recipeमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. माझी आई बनवती त्या पद्धतीने आज आपण मिरचीचे लोणचे कसे बनवायचे ते बघणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर इथे मी निब्बर अशा मिरच्या बघून घेतल्या आहेत. कधी पण लोणचे बनवत असताना निब्बर अशा मिरच्या बघून घ्यावेत. तर मिरच्या इथे मी कट करून घेतल्या आहेत. त्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मोहरी वाटून घेऊया. तर इथे मी मोहरी कच्चीच घेतली आहे. माझी आई कच्ची मोहरी वाटून घेते. तर बघा, अशा पद्धतीने बारीक अशी मोहरी वाटून घेतली आहे. आता आपण याला मोठ्या परातीमध्ये काढून घेऊया. तर आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. लोणच्याला थोडं जास्तीचं मीठ वापरा, कारण लोणचे जास्ती वेळ टिकतं. हळद घालू. बरेच जण यामध्ये बडीसोप पण घालतात, पण आमच्या इकडे घालत नाहीत, त्यामुळे मी नाही घातली. व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊ. त्यानंतर यामध्ये आपल्याला गरम केलेलं तेल घालायचं आहे. तेल कडकडीत असं आपण गरम केलं नाही, थोडं फारच गरम करून मी घेतलं आहे. थोडं थोडं तेल टाकून यामध्ये आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. बघा, थोडं थोडं तेल टाकून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेल मी जास्तीचं असं वापरलं नाही, थोडंच वापरलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये 2 ते 3 लिंब मी कट करून घेतले होते, ते आपण घालून घेऊया. लिंबामधलं पाणी मी काढून घेतलं नाही. थोड्या थोड्या मिरच्या टाकून आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. ह्या मिरच्या आमच्या शेतातील आहेत, त्यामुळे मी लोणचे जास्त बनवणार आहे. बरेच जण याला मिरचीचा खार सुद्धा म्हणतात, आमच्या इकडे पण म्हणतात. तर मी तुम्हाला सांगणार आहे, आम्ही याला खारच म्हणतो, पण व्हिडिओमध्ये थोडं ओल्ड वाटतंय त्यामुळे मी लोणचे म्हणत आहे. थोड्या थोड्या मिरच्या टाकून आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. बघा, व्यवस्थित अशा मी मिरच्या मिक्स करून घेतल्या आहेत. त्यानंतर आपण यामध्ये प्लास्टिकच्या याच्यामध्ये भरून घेऊ. काय सांगू तुम्हाला, काचाची भरणी धुता वेळेस माझ्याच्याने फुटली, त्यामुळे मी प्लास्टिकच्याच भरणीमध्ये टाकणार आहे मिरचीचे लोणचे. तुमच्याकडे काचाची भरणी असेल तर त्यामध्ये टाका, कारण लोणचे काचाच्या भरणीमध्ये जास्ती वेळ टिकतं. आता मला दुकानातून खरेदी करून काचाची भरणी आणावं लागेल. तर बघा, अशा पद्धतीने मिरचीचे लोणचे बनवून तयार आहेत. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.